Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि आज पांढरा कलर आहे, सो पांढरी साडी नेसलेली आहे. आणि इकडे डायनिंग टेबलवर तुम्हाला खूप जास्त वस्तू दिसत असतील. याच्यामागचं कारण पण हेच आहे की देवाच्या ज्या इकडे तिकडे ठेवलेल्या वस्तू असतात, देवाऱ्याच्या बाजूला, त्यानंतर देवाऱ्याच्या खाली एक बॉक्स होता, तो पण मी रिकामा केला होता. तर ते सगळं मी काढलं क्लिनिंगसाठी आज सकाळी आणि मग ते तिकडे ठेवून दिलं. ज्या ज्या गोष्टी मला आता घट बसवण्यासाठी लागणार आहेत त्या कुठल्या आहेत आणि कुठल्या नाहीत हे मला काही समजत नव्हतं एवढ्या सगळ्यामध्ये, म्हणून म्हटलं तसंच राहू दे. एकदा पूर्ण घट बसवून झाले की ज्या गोष्टी लागणार नाही आहेत त्या सगळ्या मी शिफ्ट करेन जिकडे त्याची नेहमीची जागा आहे तिकडे. म्हणून त्या गोष्टीकडे पहिले तर इग्नोर करा. आणि घट बसवायचं वगैरे हे सगळं आता मी करते जवळजवळ हे 5वं वर्ष असेल. 2000 मला वाटतं आहे 19ला आम्ही फर्स्ट टाईम बसवलेलं होतं आणि येस 5-6 वर्ष झाली. अकिरा 1 वर्षाची होती त्यावेळेला बसवलं होतं. त्यामुळे आता बऱ्यापैकी आयडिया आहे. सुरुवातीला थोडंसं असं व्हिडिओज वगैरे बघायला लागायचे, आठवायला लागायचं की कसं करायचं काय करायचं, बट आता माहिती झालं आहे की बाबा इतक्या वर्षांमध्ये. माझ्या मम्मीकडे पण घट बसतात, पण ते थोडंसं वेगळ्या पद्धतीचं असतं. मम्मीकडे देव जे बसतात ते खाऊची पानं असतात त्यावरती वगैरे बसवतात. इथे तसं नाही, इथे घट बसतात इकडे चौरंगावर आणि देवारा जो आहे तो तसाच असणार, फक्त पूजा वगैरे 9 दिवस करायची नाही. तुमच्याकडे कसे असतात देव बसवतात ते मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि ना मी माझ्या एका शॉर्ट व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की गणपतीमध्ये मी साडी वगैरे नेसली नाही. लिटरली म्हणजे मी जे नेहमी रेग्युलर बेसिसवर जे कपडे घालते तेच मी घालत होते. त्यामुळे आता मी ठरवलं होतं की नवरात्रीमध्ये तर मी साडी नेसणार. अगदी 9 दिवस नाही जमलं तरी पहिल्या दिवशी आणि मध्ये 1-2 दिवस आणि त्यानंतर दसऱ्या दिवशी मी नेसणारच नेसणार, हे माझं पक्कं होतं. कारण मग नंतर रिग्रेट होतो, जसा गणपतीचा झाला. गणपतीचं आणि गणपतीच्या वेळी इतका सगळा गोंधळ होता ना, माझा बड्डे त्यातच होता, सगळंच एकदम आलं होतं. सो ते मॅनेज होत नव्हत्या गोष्टी. बट नवरात्रीचं इतकं काही नसतं, त्यामुळं ठीक आहे, म्हणून मग मी ते मॅनेज करू पण शकते. मला बरेच क्वेश्चन्स येतात माझ्या साड्यांच्या लिंकबद्दल. तर होतं काय माहिती आहे का, माझ्या ज्या साड्या आहेत ना, मी खूप कमी साड्या घेते, मी जास्त घेत नाही आणि ऑनलाईन रेअर घेते. आणि ऑनलाईन जरी घेतली असेल तर त्यानंतर मी एवढं काही काही ऑर्डर केलेलं असतं की ॲमेझॉनवर किंवा फ्लिपकार्टवर त्या ठराविक म्हणजे नंबरपर्यंतच त्या ऑर्डर्स दिसतात, आधीच्या आपल्याला मग त्या दिसत नाहीत. तर तुम्ही मला लिंक वगैरे मागाल तर मला मिळेलच असं नाही. जर मला मिळालं तर मी शोधून तुम्हाला देत जाईन, बट नाही मिळालं तर मी काही नाही करू शकत, कारण जसं मी तुम्हाला आत्ता कारण सांगितलं तो एक त्याचा इश्यू आहे. सोबतच मला हेही विचारतात, हा जो फोटो आहे तो मी व्हॉट्सअपला टाकला होता आणि व्हॉट्सअपला बऱ्याच सबस्क्रायबर्सकडे आता माझा नंबर आहे, ज्यांच्याशी मी बोलते. तर बऱ्याच जणींनी मला विचारलं होतं की कसं तू एवढं सगळं एकटी मॅनेज करते. तर बाकीचं आत्तापर्यंत तुम्ही बघितलं असेल तर त्या सगळ्या गोष्टींना मी खरंच एकटीने मॅनेज करते. मला असा हेल्पिंग हँड काही कोणाचा नाही आहे. बट हे देवाचं जे काही आहे त्याच्यामध्ये मी कोणाचा तरी हेल्पिंग हँड बनते, अभिषेकचा. हे सगळं अभिषेक करतो, मी फक्त हाताखालची मदत जी असते ती त्याला करते. माझ्या नशिबाने तो खूप जास्त देवाचं करतो, खूप म्हणजे खूपच जास्त. सो मला देवाचं कुठलं करताना मला फार काही स्वतः असं करावं लागत नाही. आता मी तुम्हाला भेटते डे 3ला. दुसऱ्या दिवशी रेड कलर होता, त्या दिवशी मी शूट नाही केलं. तर हे मी तिसऱ्या दिवशी नवरात्रीच्या म्हणजे 24 तारखेला थोडंसं शूट केलं होतं. ते आज मी हे पण सुरू केलं, मिनी व्लॉग्स जे आहेत ते टाकायला. तर नाही, ॲक्च्युली कालच केले होते मी मिनी व्लॉग्स वगैरे पण टाकायला जे आहेत ते. तर आणि कसं होतं, जसं की मी तुम्हाला याच्या आधी पण सांगितलेलं, एक लाँग गॅप झाला ना ब्लॉगिंगमध्ये, तर शूट काय करायचं, कुठून करायचं, कसं करायचं, इथून सुरुवात होते. आणि व्हॉईस ओव्हर देताना पण तेच होतं की नेमकं काय बोलायचं आणि काय नाही बोलायचं. हा माझा नेहमी ब्रेकनंतर प्रॉब्लेम होतो. मैथिली व्लॉग्सला पण व्हायचा आणि सध्या पण होतो. तर या साडीबद्दल मला काल पण मिनी ब्लॉगवर पण कमेंट आली आहे मला वाटतं की तू साडीची लिंक दे. तर माझ्याकडे लिंक तर मला नाही मिळाली या साडीची, मी ऑनलाईनच घेतलेली आहे ही. पण ना तुम्ही या साडीच्या फोटोचा म्हणजे या व्हिडिओमधून ना स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही ॲमेझॉनवर तो स्क्रीनशॉट जर लावलात तर तुम्हाला या टाईपच्या सगळ्या साड्या येतील तिथे. तर त्यात तुम्हाला ही कुठे दिसली तर तेवढी बघा, कारण मला ऑर्डर्समध्ये तर नाही दिसत आहे, पण माझ्या हे डोक्यात राहत नाही. आता समोर आली ती साडी म्हणून, आणि ती कमेंट कालच आली होती, तर मला ते समोर आलं एकदम. तर तुम्ही आत्ता स्क्रीनशॉट घेऊन जर तो तिकडे सर्च केला ना, तिथे फोटोचा ऑप्शन असतो, तर तुम्हाला तिकडे भरपूर ह्या सेम टाईपच्या साड्या मिळतात. त्यात ही कुठेतरी तुम्हाला मिळून जाईल, कारण ही मी ॲमेझॉनवरूनच घेतलेली साडी आहे. आता साडीवरून आठवलं, आणि मी काल मिनी व्लॉगमध्ये पण सांगितलं होतं, काल जो तुम्ही बघितला त्यामध्ये, की आपण युजली कसं करतो, थोडंसं टाळतो. आता माझं आज काय झालं माहिती आहे, मला जायचं होतं आज अकिरा आणि Yudhveerला सोडायला. तर जेव्हा मी बाईकनी जाते त्यावेळेला Yudhveer असेल तर मी साडी नाही नेसून जाऊ शकत, कारण तो पुढे उभा राहतो, त्याला अजून पाठीमागे बसता येत नाही. सो तो पुढे असला की मग ते मला अनकम्फर्टेबल होतं साडीमध्ये. त्यामुळं मी त्यांना दोघांना सोडायला जाताना नॉर्मल ड्रेस घालून गेले, घरी आले, त्यानंतर साडी नेसली आणि परत मला जायचं होतं अकिराला आणायला. तर त्यावेळेला Yudhveerला तर अभिषेक घेऊन आला, अकिराला आणायला जायच्या वेळी मी परत साडी जी आहे ती चेंज केली. याच्या मागचं रिझन हेच की मला थोडा वेळ तरी नवरात्री आहे त्याचा फील घ्यायचा होता. सोबतच माझं ॲप्रन जे आहे ते खराब झालं होतं. तर आता मग साडी नेसते आहे पूर्ण वेळ, काम करायचं, स्वयंपाक करायचा, तर मग मी ॲप्रन पण काल मागवलं होतं की पाहिजे, मस्ट आहे, कारण साड्यांवर डाग पडले तर मग डिफिकल्ट जातं. कारण साडी जी आहे ती आपण रेग्युलर अशी धुवत नाही की आज घातली आणि लगेच उद्या धुतली, परवा घातली आणि लगेच धुतली, असं नाही होत. एक 3 वेळा तरी मी साडी नेसते आणि त्यानंतर मी साडी धुते.
आणि त्यानंतर अगदीच धुवायची नसेल तर मग मी ड्रायक्लीनला देते. हे मी तुम्हाला थर्ड डेला, म्हणजे ज्या दिवशी तुम्ही हा व्लॉग बघताय थर्सडेला, त्या दिवशी मी हे शूट करते आहे, ज्या दिवशी येलो डे होता. आता आज मी हे नाही केलेलं आहे, साडी वगैरे नाही नेसली. येलो कलरचा माझ्याकडे छान एक कुर्ती आहे, ती घातली आहे. आणि हे जे आहे ना मनी प्लांट, ते तुम्हाला आठवत असेल, अगदी छोटे छोटे मी याचे कटिंग जे होते ते लावले होते आणि आता इतके छान ते वाढलेले आहेत इथे, खूप सुंदर आलेत ते ॲक्च्युली. तर मला खूप छान वाटतं की आपण बाहेरून जी झाडं आणतो तर त्याच्याबद्दल तर आपल्याला प्रेम आणि सगळं असतंच, पण स्वतः ज्यांना आपण लावून असे छोटे छोटे त्यांना ग्रो करतो ना, त्यांनी खरंच एक वेगळी मजा असते त्याच्यामध्ये. आणि आता नवाब बघा लगेच उठून गेला, कारण Yudhveer आला होता स्कूलमधून आणि बेल वाजली की नवाब एका सेकंदात तिथून उठतो आणि निघून जातो. आणखी एक गोष्ट, मी थोडंसं चेंज करू का व्लॉगिंगमध्ये, मला ते तुम्ही सांगा. म्हणजे आता मी व्हॉइस ओव्हर मोस्टली जे माझे व्लॉग्स असतात ते असे असतात की त्याच्यामध्ये मी व्हॉइस ओव्हर देते, तर ते थोडंसं चेंज करून कंटिन्युअस, म्हणजे कालचा जसा व्हिडिओ व्लॉग होता माहिती ट्यूजडेचा, ज्याच्यामध्ये रॉ होतं, फार काही एडिटिंग नव्हतं, व्हॉइस ओव्हर नव्हता, काय नव्हतं, म्युझिक जास्त नव्हतं, जसं आहे तसं मी तुमच्यासोबत शेअर केलेलं. तर तशा टाईपचं मी शेअर करू का हे मला सांगा कमेंट बॉक्समध्ये ऑब्व्हियसली. नसेल तर हे मग मी कंटिन्यू करेन, किंवा हेही नसेल तर मग मी ते दोन्ही असतं ना, थोडंसं कॅमेरासमोर येऊन बोलणं आणि परत मग व्हॉइस ओव्हर, मग परत येऊन बोलणं, आणि थोडासा आवाज येत असेल आता तर थोडं इग्नोर करा, कारण बाहेर काहीतरी अकिरा वीरूनी काहीतरी करून ठेवलं आहे आणि अभिषेक त्यांच्यावर ओरडतोय, सो तिकडे थोडंसं तुम्ही इग्नोर करा.
संध्याकाळचे वाजतात 7. जसं की मी आत्ता तुम्हाला सांगितलं की जेव्हा व्लॉगिंग एका गॅपनंतर स्टार्ट करतो तर त्यावेळी समजत नाही की नेमकं काय करायचं काय नाही करायचं असं. आणि हे तर आता असं झालं ना की 2-3 दिवसांचं मी एकत्र करते, सो थोडंसं कन्फ्युजन होतं आहे. प्लस मी विचार करते की आता आज आहे थर्सडे आणि आजच हा व्लॉग जाणार. माझा जो व्लॉग आहे बाकी तो पूर्ण व्हॉइस ओव्हर देऊन एडिटिंग करून सगळा रेडी आहे, हे फक्त त्यामध्ये ॲड करायचं आहे आणि तुमच्यासोबत मी शेअर करणार रात्री 9-9:30पर्यंत. तर उद्याचा जो व्लॉग असेल, म्हणजे जो तुम्ही सॅटर्डेला बघाल, तो कदाचित मला पूर्ण दिवसाचा शूट करेन मी, कारण मग ते बरं पडेल मला की पूर्ण फ्रायडेचा मी शूट करेन. Let's see कसं होतं आहे काय होतं आहे. उपवासाचं जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की पहिले 2-3 दिवस थोडा त्रास होतो आणि नंतर असं होईल की चला यूज टू झाले मी. तर आता मला तसंच झालं आहे की मी खावं खावं असं काही वाटत नाही आहे कुठली गोष्ट. ओके चालू आहे. म्हणजे दुपारी थोडंसं ज्यूस प्यायले आणि त्यानंतर मागाशी थोडेसे गुळ शेंगदाणे खाल्ले, बस. आता मला काही अशी खायची इच्छा अशी नाही आहे, फक्त पोट भरायला पाहिजे म्हणून काहीतरी खायचं असं झालं. म्हणजे ती जी फेज असते ना, अरे उपवास आहे मी काय खाऊ, मला जेवणाची इच्छा होते, ते संपलं माझं. आता मी डायरेक्ट दसऱ्यापर्यंत निवांत झाले. अभिषेकचं पण तसंच आहे, तो तर सकाळपासून तो काही खात नाही, तो डायरेक्ट खातो रात्री जे काही मी बनवेन ते.
म्हणजे दिवसभर काही नाही, फक्त पाणी. म्हणजे आता मी त्याला माझ्यासोबत ज्यूस केला होता सकाळी, पण त्यांनी तो पण नाही अजून प्यायला, तो तसाच राहणार कारण जेवणाच्या वेळी तो ज्यूस पिणार नाही आणि मग मी झोपताना तो पिऊन टाकणार, असंच होणार. तर असं आहे. ओके, तर मला ना आणखी एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची होती की असे जेव्हा गॅप पडतात ना व्लॉगिंगमध्ये, तर व्लॉग्स बनवणारे असतील किंवा रील्स बनवणारे असतील, कोणीही, तर ना ते जो गॅप पडतो ना, तर बरेच लोक असे असतात की हां झालं हिचं सुरू. आता लकीली मला असं तोंडावर कोणी येऊन बोललेलं नाही आहे किंवा मला कमेंट बॉक्समध्ये पण असं कोणी येऊन बोललेलं नाही आहे की झाले 4 दिवस बनवतात आणि नंतर हे लोक गॅप घेतात. पण मी खूप जणींचं ऐकलं आहे हे, मी काही कमेंट्स पण वाचलेत दुसऱ्यांच्या चॅनलवर. सो हे जज करणं कितपत योग्य आहे असं तुम्हाला वाटतं ते मला सांगा, पण मला हे टोटली चुकीचं वाटतं. आले थांब मी वीरू, दीदीला सांग 10 मिनिटं मम्मानं शांत बसायला सांगितलंय. मम्मानं 10 मिनिट शांत बसायला सांगितलंय. 15 मिनिट शांत बसायला सांगितलं. ओके, तर हे मला ना अतिशय चुकीचं वाटतं, कारण कसं आहे माहिती आहे, मी तुमच्यासोबत ना कुठलाही व्लॉगर तुमच्यासोबत 100% शेअर करत नाही. आतमध्ये खूप गोष्टी चालू असतात ज्या प्रत्येक घरामध्ये असतात. आता तुम्ही तुमच्यावरून जज करू शकता की माझ्या घरी काय काय चालू असेल. सण असतो, वार असतो, त्यावेळी तर काय म्हणजे आपण विचारच नाही करू शकत. आपली स्वतःची चिडचिड होत असते. You know, तुम्ही समजू शकता काय चालू असतं ते. एकच मिनिट द्या मला. Yudhveerचं कसं आहे माहिती आहे का, जोपर्यंत मी होय म्हणत नाही तोपर्यंत तो मला इतकं टॉर्चर करतो. आणि मी अशी म्हणजे कंटाळून होय बोलते आणि मग तो ती गोष्ट करतो. बट मला एकच त्याचं आवडतं की तो माझी परमिशन घेतल्याशिवाय करत नाही. तो अगदी मला असा टॉर्चर करेल, त्या लेवलला नेऊन ठेवेल की बाई तुम्हाला जे पाहिजे त्याच्यासाठी हो म्हणच. आणि फक्त हो म्हणजे ही अशी मुंडी किंवा हां असं नाही म्हणू शकत. तो मला सरळ बोलतो, मोठ्याने बोल, मोठ्याने बोल, मोठ्याने बोल. म्हणजे पण एक चांगलं आहे की हो म्हटल्याशिवाय तो करत नाही, पण इतका त्रास देतो की मी होच म्हणते. ओके, तर ना खूप गोष्टी असतात एका व्लॉगरच्या तुम्हाला जे दिसतं त्याच्या पाठीमागे. मेंटली माणूस डिस्टर्ब असतो, फिजिकली डिस्टर्ब असतो. सगळ्याच गोष्टी नाही तुमच्यासोबत शेअर करतायत. तुमच्यासोबत इन the sense social मीडियावर सगळ्याच गोष्टी नाही शेअर करता येत. काही व्लॉगर आहेत जे सगळं शेअर करतात, बट बरेच असे आहेत की ते असे नाही सगळ्या गोष्टी शेअर करत. त्यांच्यासाठी फक्त यूट्यूबवर येऊन व्ह्यूज घेणं आणि पैसे कमवणं हा मोटिव्ह नसतो. ती एक सेकंडरी थिंग असते. फर्स्ट प्रायोरिटी ही असते की बाबा सगळं व्यवस्थित आपलं ठेवून मग करायचं. तर मी तुम्हाला यातून हेच सांगण्याचा प्रयत्न करते आणि मला वाटते की तुम्हाला समजत पण असेल की जरी माझे गॅप पडले ना इथून पुढं सुद्धा, तर त्याच्यामागं काहीतरी वेगळी कारणं पण असू शकतात. समजा माझं आणि अभिषेकचं भांडण झालं असेल कदाचित, आणि माझं असं होतं ना, माझा सगळा हॅपीनेस तिथेच असतो. जर माझं आणि अभिषेकचं भांडण झालं जर त्या लेवलचं, तर मग मी डिस्टर्ब होते आणि माझं असं होतं की मला नाही, मला करायचंच नाही. तो मला खूप सांगतो की तुझं आणि माझं भांडण होतं त्यावेळेला मी माझं काम मी सोडतो का, मी जातोच ना, मी हेच करतो ना, तेच करतो ना. स्टील माझं तसं नाही होत. त्यामुळं काही मी एक एक्झाम्पल दिलं तुम्हाला, किंवा अकिरा Yudhveerला काही झालं असेल, काहीही असू शकतं कारण. सो हे माझ्या बाबतीत घडलेलं नाही आहे, पण मी सांगते की तुम्ही कोणी यामध्ये असं कोणी असाल की एखादी व्यक्ती ब्लॉगिंग करते, रील्स टाकते, अचानक बंद होतं आहे तिचं, तर लगेच जाऊन जज नका करू, कारण ती व्यक्ती तुम्हाला सांगत नाही आहे, सांगू शकत नाही आहे. म्हणजे तिचं काही मेजर रिझन त्याच्या पाठीमागे नाही आहे असं नाही होत. ते कोणी हाऊस म्हणून सगळं व्यवस्थित चाललेलं बंद नाही करत, काही ना काही रिझन त्याच्या पाठीमागे असतं. सो एनिवेज, आपले जे सबस्क्रायबर्स आहेत ते छानच आहेत, नो डाऊट. मला कधी असं वाईट काही अनुभव येत नाही. ज्यांचा येतो त्यांना म्हणजे मी तर म्हणजे त्यांना डोक्यातच घेत नाही, मी सगळं ब्लॉकच करून टाकते, जावा तुम्ही येऊच नका. ज्या व्यक्तीला माझ्याशी एवढा प्रॉब्लेम आहे ना, माझ्या इथे येऊन तू बघू पण नको, माझं तोंड पण बघू नको. एनिवेज, तर चला ह्या ब्लॉगचा मी एंड करते आणि तुम्हाला भेटते शनिवारी. ओके, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.